वेदिका न्यूजमध्ये स्वागत आहे. आज कोल्हापूर येथे सैनिक कल्याण ऑफिस दरबार हॉल या ठिकाणी P S M outreach programme या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात आपल्याला प्रकाश पाटील साहेब, कर्नल साहेब आहेत, प्रतिक्रिया देत आहेत.
मी अ, मी lieutenant colonel Prakash Patil, officer in-charge, pension group, Bombay Bombay engineering group रेकॉर्ड्समधून आहे. आम्ही हा आउटरीच प्रोग्राम आपले जे माजी सैनिक आहेत, वीर नारीज आहेत, वीर माता, वीर पिता आणि त्यांचे अ, परिवारजन आहेत, त्यां त्यांच्या पेन्शन आणि डॉक्युमेंटेशन रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ते पत्राच्या द्वारा जे हल नाही झाले आहेत, ते स्वतः त्यांच्याशी बोलून त्यांचे त्यांच्या समस्या जाणून त्या ऑन the spot हल कराय करण्यासाठी आम्ही हा आयोजन केलं केलेला आहे. आणि इथं आम्ही अ, अ, फक्त बॉम्बे सॅपर्स रेकॉर्ड्सच नाही, तर अ, दुसऱ्या रेकॉर्ड ऑफिसेसमधून, जसं की अ, मराठा light infantry record office, armoured record office, त्याशिवाय M E G record office, इथून सुद्धा क्लर्क्सना बोलवून अ, त्यांच्यासुद्धा समस्या हल क करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याशिवाय आम्ही इथं मेडिकल कव्हरसाठी मेडिकल मेडिकल असिस्ट डॉक्टर्स आणि त्यांची टीम आली होती. त्या ऑन ऑन the spot त्यांनासुद्धा आम्ही मेडिकल कव्हर दिलेलं आहे. त्याशिवाय आम्ही स्पर्श रिलेटेड इश्यूज, आजकाल अ, स्पर्शमध्ये पेन्शन अकाउंटिंग सुरू झाल्यामुळे खूप साऱ्या अ, माजी सैनिकांना पेन्शन स्पर्शमधून मिळायला जी कठीणाई होते, ती ऑन the spot resolve करण्यासाठी आम्ही स्पर्शचे स्टॉल्स लावलेले आहे. त्याशिवाय जे E C H S medical services आहे, काही अ, काही डिपेंडंट्स जे असतात एक्स सर्व्हिसमॅनचे, त्यांचे व्हेरिफिकेशन न झाल्यामुळे त्यांना मेडिकल कव्हर मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही ई सी एच एस व्हेरिफिकेशनचं ऑन the spot स्टॉलसुद्धा लावलेलं लावलेलं आहे, जेणे जेणेकरून त्यांचे व्हेरिफिकेशन होऊन त्यांना E C H S cards मिळतील आणि ई सी एच एस क्लिनिकमधून त्यांना मेडिकल कव्हर. या ह्या कार्यक्रमा अ, कार्यक्रमाला अ, जे ब्रेन चाइल्ड आहे, आमचे बॉम्बे सॅपर्सचे जे कर्नल कमांडंट, त्याशिवाय सदर्न कमांड चे आर्मी कमांडर आणि जी ओ सी दक्षिण महाराष्ट्र अँड गोवा सब एरियाचे जे जी ओ सी आहेत, त्या त्यांच्या ब्रेन चाइल्ड चाइल्डमुळे आम्ही हा कार्यक्रम करू शकलो आहे. आणि याच्यामध्ये जिल्हा सैनिक वेलफेअर ऑफिसर कोल्हापूर यांनी खूप सहायता केली आहे. त्यासाठी त्या आम्ही मनापर मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो आहे.